तर मागे मागे अशाच काही कमेंटवरून आहे ना आमच्यात वाद झाले होते, मन वाईट झाले होते. तर त्यामुळे प्लीज काही कमेंट करताना जरा 10 वेळा विचार करा. काय करते पूजा?
अभ्यास करते ग.
आज कसं काय सुचलं तुला?
अगं आता तुझी ट्रीटमेंट घेतली ना मी माझ्याकडे, तर मग म्हटलं थोडंसं वाचू. आणि तसं पण आहे ना, आता दिवाळीनंतर माझी एक्झाम आहे.
हा.
हा.
मग?
तुलाच यायचंय माझ्यासोबत जालन्याला.
येईल येईल.
यावेळेस, कारण बाळ राहील आणि मी एकटी नाही सांभाळू शकत ना. समजा मी 2 तास एक्झामला गेली तर मग तुलाच सांभाळावं लागेल बाळाला.
हा, ठीक आहे,
हे बघ, काल परवाच मी ना मिस्टरांना बोलली होती, त्यांनी सगळे पुस्तकं आणून दिले. म्हटलं आता बसला बसला थोडं थोडं वाचत जाऊ.
हां, ठीक आहे ठीक आहे, चल मला कर बाई लवकर बरं, मला मेडिसिन चालू कर.
तुला पण लवकर बरं करायचंय आणि मला पण अभ्यास करायचंय. दोन्ही गोष्टी होतील.
ठीक आहे ठीक आहे.
आणि डोळ्याचा कार्यक्रम होता, मग 8 एक दिवस अभ्यास वगैरे काहीच झाला नाही आणि 2-3 दिवस ते इथं सेटल होण्यातच गेले. मग म्हटलं चला आता अभ्यास सुरू करू. आणि आता महालक्ष्मी पण आहे, तर पण मग आता आहे वेळ 2-3 दिवस, तर थोडंफार वाचते.
ठीक आहे ठीक आहे. आणि हे पुस्तक दाखव, हे पण तू वाचलंय का?
हा, ते वाचलंय मी, बऱ्यापैकी वाचलंय.
वाचून झालं का सगळं?
सगळं नाही ग, त्या पुस्तकाचे पण काही टप्पे. पहिल्या 3 महिन्यामध्ये कशी काळजी घ्यायची, मग दुसऱ्या 3 महिन्यात कशी काळजी घ्यायची, खाण्यापिण्याचे पथ्य, मग शेवटच्या महिन्यात कसे व्यायाम करायचे, योगा करायचा, ते सगळं एक्सरसाइज वगैरे ते सगळं दिलेलं आहे.
हा का?
त्यानंतर डिलिव्हरी नंतर पण काय काय करायचं ते दिलंय. म्हणजे टप्प्याटप्प्यात वाचायचंय ते पुस्तक.
हा का?
एका वेळेस वाचून फायदा नाहीये.
बरं बरं. तर हे बघा, पूजाने ना हे पुस्तक घेतलं होतं गर्भसंस्काराचं, तर ती वाचत होती. तिने ते पण आणलं इकडे, त्यामध्ये सर्व दाखवतात, ते सांगतात.
भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये.
भरपूर मोठं आहे का?
खूप मोठं आहे आणि भरपूर गोष्टी, खाण्यापिण्याचे पथ्य, कशी काळजी घ्यायची प्रेग्नन्सी दरम्यान, कसे व्यायाम करायचे, छोट्या मोठ्या एक्सरसाइज वगैरे खूप काही काही आहे.
ठीक आहे, कर अभ्यास.
हे बघ, योगासने, हे योगासने करायचे मला आता 8व्या 9व्या महिन्यात, तर चांगलं राहतं. मग हेच वाचायचं होतं, याच्या आधीच सगळं वाचलंय मी.
तुला तर बोलली की आपण योगा क्लास लावू, तुला पण आणि मला पण, दोघींना पण.
पण मग तो शोधावा लागेल ना आता सिन्नरमध्ये कुठे आपल्याला.
हा ना, आपल्या इथे आहे का नाही माहिती नाही ना, त्याची चौकशी कर. मग मी पण येते तुझ्यासोबत, तुला पण करू लावू, मी पण लावते.
हे बघ, बाळंतिणीची काळजी कशी घ्यायची ते पण आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
प्रत्येक टॉपिकवर आहे. बाळंतिणीचा आहार, आता हा आहार आता वाचून काही फायदा आहे, मग स्टेप बाय स्टेप वाचते मी सगळं.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
बरं ठीक आहे, ते जाऊ दे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा दिवस एकदम छान जावं सगळ्यांचा. सकाळी सकाळी मी अभ्यासाला बसलीये आणि चालू आहे माझं
कर कर.
कर कर, ठीक आहे. मी पण आंघोळ वगैरे झाली माझी. आता थोडीशी सकाळची काम आहे, स्वयंपाक वगैरे रात्रीचा थोडाफार शिल्लक आहे, तो गरम करतो आम्ही. सार भात पडलेला आहे, कारण रात्री बराच स्वयंपाक शिल्लक राहिला होता, तर म्हटलं थोडंसं तेच गरम करून खाऊन घेऊ. आणि बघा आजचा व्हिडिओ स्किप न करता. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आता इथे मी ना एका साईडला दूध तापत ठेवलेलं होतं आणि दुसऱ्या साईडला आहे ना चहा बनवते. सध्याचं वातावरण अगदी असं ढगाळ झालेलं आहे, अजिबात ऊन पडलेलं नाही बाहेर, त्यामुळे ना सर्वांनाच थंडी वाजत होती, हवेमध्ये एकदम गारवा होता आणि सर्वांनाच चहा पिण्याची तलफ आलेली होती. त्यामुळे मस्त आलं टाकून आहे ना कडक कडक चहा बनवते सर्वांसाठीच. चला 4 वाजले आणि सर्वांना चहा घ्यायचा आहे म्हणून मी इथे चहा ठेवला. आणि खरं सांगते आज आहे ना खूप खूप थंडी वाजते बाहेर आहे ना, अजिबात ऊन पडलं नाही, सारखी पावसाची रिमझिम. आणि आता थोडंसं वातावरण निवळलं आहे, पण थोडंसं गारवा आहे वातावरणामध्ये. आणि घरात आम्ही सर्वजण बसलेलो आहे दरवाजा लावून <laughs> आणि पुढे पूजा माझे व्हिडिओ बघते.
मग मला सांगायचं ना, आपला पण झालंय.
आवाज कमी कर ग.
आता गेले बघ माझ्या पोळ्या बघ. ते तंबाखू आहे बघा बघा, पूजा सासूबाईंसोबत टाकून आली पहिल्यांदा आणि मला व्हिडिओ काढून आणलाय दाखवायला.
हे बघा छान झोपली आपली पूजा. रिमोट तिकडे सोफ्यावर. 5 वाजले, मला वाटलं 4 वाजले, 5 वाजले, 5.
अरे वा, हे मला पण करायचं ना तुला असं काही कर पटकन सांगा.
मला पण पाहायचं आहे माझा ब्लॉग, तेव्हा तू थांब.
थांब ना ग, लय छान सीन होता.
हां, आणि मिस्टर पण झोपले. बरं वाटतंय का आता?
काय आता आराम करावा वाटतं 8 दिवस.
रात्री कणकण वाटत होती ना तुम्हाला, आता कसं वाटतंय?
नाही, अजून तसंच वाटतं.
फ्रेश नाही वाटत आहे? ठीक आहे, मग चहा घ्या. थंडी वाजते आज, खूप थंडी आहे ना. पूजा तर छान पडली.
आज खूपच गारवा आहे. छान वाटतंय ब्लँकेट मध्ये. तुम्ही पण सगळे झोपून घ्या.
मी पण जरा वेळ आहे ना आरामच करत होती. व्हिडिओ एडिट केला, थोडासा उशिराच आला आहे व्हिडिओ. दरवाजा लावून घेतलेला आहे आणि त्या पाईपवर माझ्या साड्या सुकायला टाकलेल्या आहे मी. चला चहा आणते तुम्हाला.
तो ब्लॉग चालू कर ना.
करते करते चालू करते ब्लॉग. राहुलला पण बाहेर द्यायचा आहे चहा. त्यांचं मंडळ चालू आहे बाहेर, गणपती बाप्पांचं मंडळ. सर्वच मुलांची मंडळांची तयारी जोरात चालू असेल, कारण गणपती बाप्पा आणणार आहे ना राहुल आणि राहुलचे फ्रेंड, तर ते बाहेर मंडळ बनवताय. तर तो पण बोलला की बाहेर पण चहा द्या आम्हाला 3-4 कप, म्हणून जास्त चहा ठेवलेला आहे.
आणि मला पण थंडी वाजत होती. स्वेटर तर नाही आहे माझ्याकडे, होतं एक आईने दिलेलं, पण मी स्वेटर घालत नाही. तर मी ओढणीच अशी टाकली अंगावर थोडा वेळ. मस्त असा चहा झाला आणि चहासोबत आहे ना इथे जिरा बटर, खारी, टोस्ट मिस्टर घेऊन आले होते सकाळी, कारण पूजाला खायची होती खारी, तर ते घेऊन आले आणि तिला पण खायला दिली मी. तर कधीतरी चहासोबत बिस्किट किंवा टोस्ट खारी खायला बरं वाटतं. कायम आम्ही काही आणत नाही, कारण खूप जास्त बेकरीचे पदार्थ नाही खात, पण कधीतरी ठीक असतं. तर आम्ही सर्वांनी मस्त चहा बटर खाल्ले. मी पण माझ्यासाठी 2 बटर घेतले. तर मी कधी खाल्ले नाही जास्त बटर, पण छान लागले चहामध्ये. तर चहा पिल्यानंतर खरंच थोडंसं फ्रेश वाटतं. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे, जवळपास 6:45 म्हणजे 6:30 वाजले. आमचं घड्याळ पुढे 10 मिनटं. आणि मी फ्रेश झाली थोडीशी आणि पूजा पण आराम करत होती, ती पण आता उठली आहे, ती पण फ्रेश होते, कारण संध्याकाळची वेळ आहे ना, त्यामुळे झोपू नाही. तर आम्ही दिवसभर थोडासा आराम केला आणि गप्पा मारत होतो. तिला म्हटलं आता चल थोडंसं उठू आणि स्वयंपाकाची रात्रीची तयारी वगैरे करू. मिस्टरांचं चालू होतं बाहेर काम त्यांचं त्यांचं. तर पूजा पण आली आहे.
फ्रेश झाले मी आता मस्त.
हां.
एका ताईची कमेंट होती की पूजाला सांगावं सारखं सारखं क्लचर लावू नको, पण मी कोणती हेअरस्टाईल घालू मग मला ते कळतच नाही.
वेणी घालायची.
माझे केस खूप दाट आहे आणि आंबाडा जर घातला ना तर तो लगेच सुटून जातो वजनामुळे आणि मोकळे सोडता येत नाही, गरम होतं मग मला.
वेणी घालायची, वेणी घालून रबर लावून घ्यायचं.
हा, तसंच करावं लागेल.
तर आपला टॉपिक वर बोलू आता आपण. आता 27 तारखेला गणपती बाप्पांची स्थापना होईल, गणपती बाप्पांचं आगमन होईल. तर पूजाच्या ऋतूच्या घरी काही गणपती बाप्पांचं आगमन नाहीये, कारण आता बालगणेश आले, येणार आहे बाहेर नंतर. तर त्यांनी बालगणेश बसवले होते मागच्या वर्षी, त्यांचं विसर्जन काही ते करणार नाहीये, कारण पूजा आता त्यांच्या घरी आहे ना. तर एका ताईंची मला कमेंट आली होती की पूजा तुमच्याकडे आली तर मग तुमचे पण बाप्पा तुम्ही विसर्जन करणार नाही का? तर असं नाहीये, आमच्या बाप्पांना आम्ही विसर्जन करू, कारण आता मुलगी परक्याची धन असते असं म्हणतात, तर तिच्याच घरचे बाप्पा बसलेले असणार आहे, आमच्या बाप्पांचं विसर्जन होईल. तर
आमच्या घरी विसर्जन करणार नाही गणपती बाप्पाचं. जे आमच्या घरी बालगणेश आहेत ना तेच ह्या वर्षी पण राहतील.
राहतील, त्यांचीच पूजा पुन्हा वर्षभर करतील. आणि जमलं तर मला असं वाटतं पुढच्या वर्षी सुद्धा तेच त्यांच्या घरात राहतील, जाणार नाही अजून 2 वर्ष. जर समजा ऋतूला जर अचानक राहिले दिवस तर मग तेव्हा पण ते राहतील. तर चला आता गणपती बाप्पांची स्थापना त्यांच्या घरामध्ये मागच्या वर्षीच झाली, ह्या वर्षी नाहीये. पण गौरींना स्थापन करायचं असतं ना दरवर्षी, तर गणपती बाप्पांच्या तिसऱ्या दिवशी ना तिसऱ्या दिवशी गणपती बाप्पांच्या 30 तारखेला आहे का, तर गौरी गणपतींमध्ये महालक्ष्मी बसवतात ते.
30 तारखेला. महालक्ष्मी.
तर मग आता मी तर तिकडंच राहील काही कामानिमित्त, काही मदतीला ऋतूच्या, पण पूजाला पण असं वाटतंय की मला पण यायचंय, मला पण यायचंय. तर मग तिच्या हट्टानुसार आम्ही 4-5 ब्राह्मणांना विचारलं, जवळपास 7 ते 8 गुरुजींना विचारलं.
नाही, ऑलरेडी काल म्हणजे काल आपला पोळ्याचा सण होता ना, तर काल आम्ही बाहेर गेलो होतो. जसं तुम्हाला दाखवलंच की गल्लीच्या बाहेर मारुती मंदिराजवळ खूप सारे बैल होते. तर तिथं अमोल भाऊंचं आणि आमचं तेच डिस्कशन झालं. त्यांनी ब्राह्मणांना विचारलं की चालेल का म्हणून, तर ते हो बोलले. का हो का बोलले, त्याच्या मागे पण एक रिझन आहे की आपलं घर गल्लीत आहे म्हणून, जवळ आहे, नदी नाहीये.
गल्ली ते हा म्हणजे एकदम जवळ आहे ना, शिव वगैरे असं, म्हणजे नदी नाहीये असं ओलांडायची नाही किंवा खूप लांब जायचं नाही.
हा.
तर आता बऱ्याच ताई म्हणतील की ओटी भरून आल्यानंतर पूजाला पुन्हा सासरी जाता येत नाही, पण ब्राह्मणांना आधी पण विचारलं होतं तर एक दोन ब्राह्मण नाहीच बोलले होते आम्हाला की नाही जाता येणार, पण काही जण बोलले की जवळच्या जवळ आहे आणि तुम्ही देवीच्या कार्यक्रमासाठी चालले ना, म्हणजे देव काय आपलं वाईट करत नाही, महालक्ष्मींच्या कार्यक्रमासाठी ती चालली तर ते सांभाळून घेतील देवी आई तिचं सर्व काही.
हा.
तर मग माझ्या पण असं मनात आहे की चांगलं होईल, म्हणजे काही वाईट होणार नाही. तर पूजाची इच्छा आहे, पूजाच्या घरच्यांची इच्छा आहे आणि माझी पण स्वतःची इच्छा आहे की पूजा तिथे थांबली तर थोडंफार घरातलं तिला सर्व बघता येईल, सर्व कार्यक्रम अटेंड करता येईल, घरात थोडीफार हेल्प होईल तिची.
हा.
तर म्हणून मग आम्ही हा विचार केला की 5-6 दिवस तू जाऊ शकते असं.
कारण मग आणि ऋतुताईंना पण इतकं हँडल नाही होते तू, म्हणजे आज त्यांनी व्हिडिओज टाकला नाही आणि असं पण झालं की नाही का त्या व्हिडिओ सगळे त्यांच्या फोनमध्ये आणि माझा फोनची स्पेस जरा कमी आहे, त्यांचा फोन आता नवीन घेतलेला आहे तर ते ट्रान्सफरही नाही करता आले मला.
हा
पण जर मी घरात असले तर ॲटलिस्ट मी व्हिडिओ एडिटिंग करू शकते, शूट घेऊ शकते.
हा हा
तर जितके मला काम पॉसिबल होतील तितके तर मला म्हणजे तितके मी करू शकते मदत वगैरे असं.
म्हणजे याच्या आधी पण त्यांचं दोघींचं डिस्कशन झालं होतं, डिस्कस का ऋतूने जरी व्हिडिओ एडिट केले ना तर पूजा व्हॉइसवर देईल त्याला आणि ती सर्व काही एडिट करेल, हे त्यांचं आधी ठरलेलं होतं.
हा हा, फिक्स होतं.
इथे राहून ती सर्व काही करणार होती. म्हणजे बऱ्याच ताईंना असं वाटेल ना की पूजा इकडे निघून आली मग एकटी ऋतू सर्व काही करणार, तर तिच्यावर पण लोड नको, कारण ती बिचारी किती काय काय करणार.
हा.
तर मग ती पण आमचीच मुलगी आहे. तर म्हटलं पूजाला ठीक आहे. मग गुरुजींनी एक दोन गुरुजींनी सांगितलं, म्हणजे बऱ्याच गुरुजींनी सांगितलं की ठीक आहे, जवळ असल्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
हा, म्हणजे नदी ओलांडायची नाहीये.
हां
त्यांचं म्हणणं असं की पूर्वीचे लोक म्हणजे लांब लांब राहायचे, तर मग 8व्या महिन्यामध्ये प्रवास नाही करायचा जास्त, एक म्हणजे सुनसान जागी नाही जायचं वगैरे असं काही म्हणत होते ते.
त्रास होऊ नये म्हणून लांब जातो.
तर गल्लीतल्या गल्लीत असल्यामुळे मी जाऊ शकते येऊ शकते असं बोलले ते. तर मग माझी पण मला तर आता खूप चांगलं वाटतंय की मी जाऊ शकते आणि <laughs> कार्यक्रम अटेंड करता येईल.
पूजाला म्हणजे जसं कळालंय की गुरुजी हो बोलले तसं पूजाला असं झालंय की मी कधी जाईल माझ्या घरी. तसंही पण तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, लग्न झाल्यापासून ती आमच्याकडे जास्त राहत नाही, तिला इथल्यापेक्षा तिथे खूप आवडतं, तिच्या सासरे आवडतं.
मुळाला सुद्धा मी आली नव्हती मम्मी.
मुळं सुद्धा तिचे आम्ही केले नाही. म्हणजे
एक एकच दिवस आली होती दोन वेळा.
म्हणजे मुलींना आवडतं माहेरी राहायला. आता इथं आल्यानंतर तर मी तिला जास्त काम पण करू देत नाही, थोडंफार सांगते फक्त हलकं फुलकं काम. तिच्यासाठी इथे गादी टाकून ठेवली आहे आरामाला, अभ्यासाला, बसायला, झोपायला. तरी पण तिची इच्छा तिच्या घरी राहायची आहे. तर त्यावेळेस पण 7व्या महिन्यामध्ये पण कसं आम्हालाच आमचे नातेवाईक बोलले होते की तुमच्या घरी राहू द्या तिला 2-3 दिवस, म्हणून आम्ही तिला इकडं आणलो होतं. नाहीतर ती बोलली होती की मी 9व्या महिन्यामध्येच येते, पण मग काही जण बोलले की 2-3 दिवस तुमच्या घरी न्या, नंतर पुन्हा 8वा महिना लागला, परत काही जण बोलले की येता येत नाही. तर त्या गोंधळामध्ये आम्ही पण गोंधळून गेलो होतो.
हा.
म्हणून हे सर्व काय असं चाललंय. पण आता त्यांच्या घरच्यांनी बऱ्याच गुरुजींना विचारलं, अमोल भाऊंनी, तर ते बोलले की चालतील.
कारण त्यांना हौस आहे आणि मेन म्हणजे ना महालक्ष्मी वर्षातून एकदाच असतो तो सण आणि इतका मोठा सण असतो की म्हणजे एका सणापेक्षाही मोठा कार्यक्रम असतो घरामध्ये 3 दिवसाचा आणि घरातल्यांना सगळ्यांना हौस असते.
हा.
आणि मला पण अशी ओढ लागली होती की सगळे कार्यक्रमात असतील आणि मी एकटी काय करणार घरामध्ये, आणि मावशीच्या घरी पण महालक्ष्मी राहतील. पण मग असं आहे की मला स्वतःच्या घरी महालक्ष्मी असल्यावर मला त्यांच्या घरी जाता नाही येणार, म्हणजे मी मावशीच्या घरी नाही जाऊ शकत, इकडे पण नाही जाऊ शकत, तिकडे पण नाही जाऊ शकत.
मग एकटीच इथे बसल तर तिला असं वाटतं की नाही मला तिथे पण पाहिजे.
हा, आणि जर ब्राह्मण हो बोलले ना तर मी 100% मग मी करू शकते नाही का. देवीच्या कार्यक्रमाला पण माझा हातभार लागेल आणि देवी आई आहेच ना सांभाळून घ्यायला.
तर मग
पॉझिटिव्ह विचार करून मनात तर काय प्रॉब्लेम नाही.
हो, आपण जसं मी तुम्हाला कायम सांगते की आपले विचार पॉझिटिव्ह असले ना तर आपलं सर्व काही पॉझिटिव्ह म्हणजे चांगलं होतं.
हा.
त्यामुळे ना जास्त काही आम्ही टेन्शन नाही घेते. पूजाला इच्छा आहे आणि देवी आई, महालक्ष्मी आई सर्व काही सांभाळूनच घेईल.
आणि आपले अजून एक ब्राह्मण आहेत ना, ते त्यांनी सांगितलंय की रक्ष धागा वगैरे बांधून देणार आहे ते, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही बाळाला पण.
बाप्पा पण आहेच आपल्या सोबत. हा,
तर मग
आता आमचं असं ठरलंय की उद्या पूजाला आणि ऋतूला जायचंय महालक्ष्मींना साड्या घ्यायला. माझी मामी घेणार यावर्षी साडी, कारण मागच्या वर्षी वैशू मावशीने घेतली होते, ऋतूच्या मम्मीने साड्या घेतल्या होत्या महालक्ष्मींना.
हा.
तर आता या वर्षी म्हणजे मागच्या वर्षीच ठरलं होतं मामींचं की मी पुढच्या वर्षी महालक्ष्मींना साडी घेईन. तर मामी येणार आहे उद्या आणि ऋतू आणि पूजा जातील साड्या घ्यायला. नक्की तुम्ही बघा, ते सर्व काही साडी वगैरे आणल्यानंतर तुम्हाला सर्वांना दाखवतीलच. आणि त्यानंतर मग काही ज्वेलरी वगैरे आहे ती पण थोडीफार काढतील, काही नवीन घ्यायची आहे त्यांना, नाशिकला पण जायचंय, महालक्ष्मींचं अजून बरंचसं साहित्य घ्यायचंय.
हा, नाशिकला जायचंय. नाशिकला तर मला जाता नाही येणार, ऋतुताई आणि अमोल भाऊच जाणार आहे.
हा, ऋतू जाईल, अमोल भाऊ तिथे जातील मग.
कारण मग नदी येते ना, नर्मदा नदी, ती नदी न्यावं लागायची.
हा, पण मग ऍटलिस्ट पूजा तिथे राहिली तर मग घरातलं थोडंफार सांभाळून तरी घेईल.
हा.
आणि आता कसं झालं, सणासुदीचे दिवस आले ना तर त्यांचं फ्रूटचं शॉप आहे. बऱ्याच त्यांच्या कमेंट येतात की पूजाचे मिस्टर काय करतात, पूजाच्या सासूबाई शॉपवर असतात. तर मग एकट्या कधी कधी त्या घरी येतात तर मग पूजाचे मिस्टर त्यांना हेल्प करतात, कधी कधी ते असतात, ते काही रिकामे नाहीये.
कंटिन्यू ते कामामध्ये बिझी असतात.
कामात असतात, सगळेच कामात असतात.
त्यांचे फ्रूटचं शॉप असल्यामुळे माल घेणं देणं लावणं म्हणजे त्या कामामध्ये ते बिझी आहे. आणि त्यांचं दुसरं जे काम चालू आहे तर त्याला वेळ लागणार आहे, कारण मोठं काम आहे ते, तर त्याला थोडासा वेळ लागेल. जेव्हा होईल तेव्हा आम्ही तुम्हाला सांगूच त्यांचं दुसरं काय काम आहे. पण असं नका समजू की ते सारखे घरीच असतात, रिकामे असतात, रिकामे बसतात. तर आम्हाला पण कुठेतरी वाईट वाटतं, त्यांनी पण कमेंट वाचल्यानंतर त्यांना पण कुठेतरी वाईट वाटेल ना, तर हा विचार करू नका तुम्ही. मी तुम्हाला 6 महिन्यापासून सांगते की त्यांचं वेगळं काम चालू आहे, पण त्यांना एकाएकी लगेच दाखवायचं नाहीये. ज्यावेळेस सर्व काम पूर्ण होईल त्यांचं त्यावेळेस ते तुम्हाला दाखवतील, मी पण दाखवेल. पण दोघंही भाऊ खूप कष्टाळू आहे, खूप काम करतात. आणि मोठे दीर आहे ना ऋतूचे मिस्टर, त्यांचं पण काम चालूच असतं. इंटेरियर डिझायनर आहे ते, तर बाहेर त्यांची कामं चालूच असतात, त्यांच्याकडे पण ते लक्ष देतात. आणि सध्या आता गणपती बाप्पांचं डेकोरेशन करताय, 8 दिवस झाले डेकोरेशन बनवता येते.
डेकोरेशन.
त्यांची सुरुवात तर महिनाभर आधीच चालू होते, तर घरात तो पण एक पसारा पडलेला आहे त्यांचा. तर रात्रीचे 12 नंतर ते 4 पर्यंत कधी कधी ते कामात बिझी असतात, त्यामुळे ते कोणीच रिकामं नसतं. आणि घरातल्या महिलांना ते हेल्प करतात बऱ्याच कामांमध्ये. तर असं समजू नका की काही काम करत नाही दुसरं काही, त्यामुळे अशा निगेटिव्ह कमेंट तुम्ही काही करू नका. खरं तर आमचे जावई ऋतूचे मिस्टर खरंच खूप छान आहे, त्यांचा स्वभाव खूप हसतमुख, खूप फ्रेंडली आहे ते, तर तुम्ही पण थोडं समजून घेत जा. तर चला आता.
आणि ह्या वेळेस तर पण आमचं डेकोरेशन म्हणजे घरातलं खूप छान असणार आहे, खूप छान सस्पेन्स आहे तुमच्यासाठी.
आणि म्हणजे ते रेडीमेड काहीच आणत नाही, सर्व घरात हाताने बनवतात, हाताने सर्व काही कटिंग असो, कलरचं काम असो, सर्व घरात हाताने करतात.
हा, सगळं हाताने करतात स्वतः,
असं रेडीमेड भरपूर काही काही भेटतं पण ते आणत नाही.
आणत नाही.
त्याच्यातच म्हणजे ते इतकं मनापासून करतात ना की सर्वजण बघतात ते.
हा, आणि कितीतरी वर्षांपासून त्यांची प्रथा आहे की वर्षभर गणपती ठेवायचा किंवा घरात आपल्या हातानेच डेकोरेशन करायचं. प्लस सिन्नरमध्ये जे काही असं घरगुती डेकोरेशनचे ज्या कॉम्पिटिशन असतात ना, त्या कॉम्पिटिशनमध्ये पण दरवर्षी त्यांचा नंबर येतो. इतकं सुंदर डेकोरेशन करतात अमोल भाऊ, आणि त्यांच्या मदतीला बाकीचे सगळे असतातच. तर ह्या वेळेसचं पण डेकोरेशन खूप छान आहे, खूप काहीतरी युनिक आयडिया आहे, ते नंतर तुम्हाला कळेलच.
हा. तर बस आता अजून काही तुमच्या कमेंट असतील, काही तुमचे प्रश्न असेल तर आम्हाला तसंच व्हिडिओमध्ये सांगत जा.
हा,
आणि आता आपली पूजा उद्या सकाळी जाईल, साडी वगैरे घ्यायला जाशील ना, म्हणजे उद्या सकाळी ती जाईल ना, तर मग तिथे थांबल ती 5-6 दिवस, म्हणजे जोपर्यंत कार्यक्रम सर्व काही होत नाही, सर्व आवरत नाही तोपर्यंत ती तिथे त्यांच्या घरी येईल.
साडी हा इथूनच जाणार आहे शॉपमध्ये. हा
मग तिची इच्छा, तिला यायचं इकडे की राहायचं तिथे, नाही तर मग ती 9व्या महिन्यामध्ये पण येऊ शकते आमच्याकडे. तर ते आम्ही पुढे तुम्हाला सांगू ती येणार आहे की थांबणार आहे.
हा,
कारण आता कसं आहे, आमचं पण घरात काम चालू आहे, माझं पण वरती बांधकाम आता चालू होईल थोडंसं, ते पण बघावं लागतं.
आणि ना हा,
आणि घरात पण आपलं बिझनेस लाडू मसाले चालूच असतात, तर आमच्या मागे पण थोडा कामाचा लोड जास्त आहे. आणि तिचं काही नाही, तिला वाटलं तर इथे, तिला वाटलं तर तिथे.
आणि गुरूंनी सांगितलंय की एकाच गल्लीत घर असल्यामुळे तू 4 दिवसांनी परत इकडे पण येऊ शकते तुझ्या मम्मीकडे, तुला वाटलं तिकडे थांबायचे तू तिकडेही थांबू शकते, त्याच्यामुळे काही इश्यू नाहीये त्या बाबतीत. तर मग आता सध्या तर माझी ओढ कार्यक्रमासाठी आहे, देवींसाठी आहे, तर बघू कार्यक्रम, आधी कार्यक्रम आपल्याला पार पाडायचा आहे छान.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
चल.
अरे बापरे,
काय आणलं?
डोसा डोसा.
काय?
डोसा. तिला अमोल भाऊच्या हातची चटणी आवडते ना.
हा, अमोल भाऊने आज चटणी बनवली होती.
अमोल भाऊने बनवली का?
चटणी.
हा.
अमोल भाऊ की हात की चटणी.
हा. तू काय आणलं तिला?
हा.
अरे वा वा.
बड्डे.
तू काय आणलं?
बड्डे.
<laughs> आज काय सरप्राईज वर सरप्राईज चालू आहे का?
काय खरं नाही बा.
बरं झालं मम्मी आपण स्वयंपाक नाही केला.
हा.
अजून आम्ही स्वयंपाक नाही केला, करायचंय. अगं त्यांना बसू दे ना पूजा.
चला बसा
बसा बसा
हा,
बसा बसा.
चेअरवर.
प्रसाद आहे.
कसला प्रसाद आहे?
ऐक ना, ए पूजा, तू याच्यावर बस, ए याच्यावर बस.
मारुतीचा.
इथं खाली बसू ना आता आपण.
बस.
धर तुला संपूर्ण लाडू.
मला मोतीचूरचा लाडू आवडतो ना त्याच्यामुळे.
बघ ना, बघ ना, किती काळजी.
हा, धर हे घेऊन जा.
अगं मारुती मंदिरात आज पूजा होती सकाळी.
कोणाच आहे ते लाडू?
लाडू खाऊ.
हळूच.
हा, मारुतीचं काहीतरी होतं ना आज.
हम्म.
हा, अमोलने पूजा केली होती आज. शेवटचा हे होता ना शनिवार श्रावणाचा.
राहुल, तू काय आणलं रे? खरंच केक आणलाय?
ऑटोचे नाही.
हम्म. हेल्दी ते.
घेऊ का मी?
हो बसा ना.
बसा ना हो, बसा बसा. राहुलने काय आणलंय बघू, बसा.
काय आणलंय ते तर बघू ना, बसा ना.
पिझ्झा आणलाय.
तुम्हाला कसं काय माहिती?
केक कट कर.
केक कट कर, चल बस. तुम्हाला गुड न्यूज देऊ का?
हा, काय?
उद्यापासून मी तिकडे आहे.
का बरं?
तुमच्या बायकोला तुमच्या घरी यायचंय.
का बरं? तुम्हाला मी नको आहे का तिकडं?
ए, मला काय अडचण नाही. झाला काय म्हणजे असं?
झालं काहीच नाहीये.
मग
<laughs> आता जाऊ दे, ती लई मोठी स्टोरी आहे, तुम्ही घरी गेल्यावर ऐका.
नाही ना, आता व्हिडिओ बंद करा तुम्ही.
याच्यात हे तर नाही,
थांबा ना, आधी पिझ्झा खा ना.
पनीर तर नाही याच्यात, एवढं नको ना.
धर महागे.
बघा,
बघ ना अजून. कसं
कट करेल का पिझ्झा?
आलं मी.
हा.
आता लाडूचा
ए, मला खूप आवडतो
बसा इथं.
लाडूचा नको मला.
पिझ्झा. राहुल,
माझं जाड दुखत,
हे काय तिथं फोटो आहे बघ.
तू कशाच्या खुशीत आणलाय खरं सांग.
जाड दुखत.
मी गणपती बाप्पा घरी येणार आहे त्याच्या खुशी.
तू काहीच विचारू नको, तू बस.
मी खाणार तर आहेच, मला आवडतो.
पूजा ये ना. ये तू.
त्यांना दे, दाजींना दे, पप्पांना दे.
नाही, असं काही नाही.
घरी.
खालीच बसावं नाही पप्पांना, वरतीच बसू दे पप्पांना.
बसा ना बाप्पा इथं. हा मी खाते ना, थोडा वेळ निघेल ना गोड.
डोसे नव्हते, वहिनीने बनवले आता ते. वरती आवरत होते त्यांना म्हटलं मला जायचं इकडे बघ.
मी पण टाकते वगैरे.
खूप छान आहे पनीर पिझ्झा. तो कोणता आहे? कॉर्न पिझ्झा आहे का?
हा चीज कॉर्न आहे, तो पनीर, व्हेज पनीर.
तुमच्या दोघांचं तर आता पोट भरून जाईल हा ना? डोसे आणि मस्त शेंगदाण्याची चटणी आहे ना?
खूप छान आहे.
ऋतूने बनवलंय.
शेंगदाण्याची नाही, खोबऱ्याची.
खोबरं आणि शेंगदाणे ऋतूने बनवलं ना?
हा.
ऋतूने बनवलं, अमोल भाऊने बनवलं.
हा.
अमोल भाऊ आणि ऋतू दोघांनी पण.
दोघांनी बनवलंय. बघा कसे बहीण भाऊ खाताय एकत्र.
त्याच्यात ना ऑइल कमी आहे, त्याच्यामुळे माझ्या भावाच्या डायटिंगची सोय झाली.
सकाळपासून त्याने काही खाल्लं नव्हतं ना, केळं सोडून. केळं खाल्ले होते कालचे आणेल.
केळं पण चार खाल्ले पण.
त्याच्यामुळे त्याला भूक लागली आहे. आता आमचा रात्रीचा स्वयंपाक चालू आहे. जास्त काही भूक नाही आहे, 4-5 पोळ्या करायच्या फक्त. आणि पप्पांना मी काहीतरी भाजी बनवते. तर पूजा चपात्या करते, कारण माझा अंगठा आहे ना, खरंच सांगते खूप दुखतोय अंगठा. आणि तसं पण पूजा करते मला हेल्प कामामध्ये. तर माझं जे युरिक ॲसिड वाढलेलं आहे ना, ते किती वाढलं होतं ग पूजा, सांग गं.
6.5.
मला काही सांगता येत नव्हतं, रिपोर्टवरती पूजाने बघितलं.
6.5.
तर अधूनमधून माझे बोटाचे हे जे छोटे छोटे सांधे ना ते दुखत आहे, तर आज अंगठा दुखतोय, त्यामुळे ती पोळ्या करते. आणि तसंही पण उद्या आता ती तिच्या घरी राहणार आहे. <laughs> आणि हा अजून एक कमेंट, आत्ता मी कमेंटच वाचत होते, बऱ्याच 2-4 कमेंट आलेले आहे मला की काल रात्री पूजाच्या ऋतूच्या सासूबाईंना मी साडी दिली आणि पूजाच्या मिस्टरांना कपडे घेतले. तर एका ताईंची कमेंट होती की डोळ्याच्या वेळेस पण ओटी भरताना त्यांना शेजारी बसवायचं होतं, त्यांचं पण ऑप्शन करायचं होतं, त्यांना पण कपडे काहीतरी टॉवेल टोपी द्यायची होती. तर आमच्याकडे अशी प्रथा नाही आहे, डोळ्याच्या कार्यक्रमाला फक्त मुलीलाच ऑप्शन केलं जातं, जावयांना नाही बसवते आमच्याकडे, जे आहे ते आहे. तर त्यांना कपड्यांना पैसे दिले होते 5,000 रुपये मी, त्यांनी कपडे घेतलेले होते त्या कार्यक्रमात घातले, ते आम्हीच दिले होते.
जोधपुरी मम्मीनेच घेतला होता.
हां, तर ते म्हटलं क्लिअर करावं. आणि अजून काही कमेंट होत्या की रात्री ऋतूला आणि आजींना पण काहीतरी द्यायचं होतं. तर आमच्याकडे पोळ्याचा, बैल पोळ्याचा जो सण असतो, पहिल्यांदी मुलीचं लग्न झाल्यानंतर तो जो सण येतो ना, तर मी आईला विचारलं होतं सर्वांना कपडे घ्यायचे का, म्हणजे मी तर नाही बघितलं पूर्ण घराला कपडे घेताना कोणाला, कारण आमच्याकडे मुलीच्या सासूला आणि लेक जावायनाच कपडे घेतात, म्हणून मग मी त्यांनाच घेतले. तर ऋतू माझी बहीणच आहे, ती समजून घेते, कारण तिला माहिती आहे आपल्याकडची परंपरा रीत. त्यामुळे तुम्ही ज्या कमेंट करतात ना, त्याने काय होतं, मनामध्ये ना आडी निर्माण होते, आमच्यामध्ये मग थोडंसं गैरसमज होतो, मन वाईट होतात. तर प्लीज अशा कमेंट नका करू. परत प्रियंकाकडून साडी का घेतली नाही, तिने आणलेलं आहे, खूप छान छान आणलेलं आहे. आम्ही तिच्याकडून साड्या पण घेतल्या, मी दाखवली पण माझी एक साडी तिच्याकडून घेतली मी, पण तिच्याकडे काठापदराच्या साड्या नव्हत्या ना, नव्हत्या ना? तू गेली होती ना बघायला?
नाही, मी साड्या बघायला गेली होती.
हां,
काठपदराची साडी नव्हती. तिच्याकडे जे पॅटर्न होते ना ते माझ्या सासूबाईंना शोभले नसते, त्याच्यामुळे मग घेतली नाही.
कॉटन होते. म्हणजे सुळसुळीत होत्या, काही कॉटनच्या होत्या.
सुळसुळीत डिझायनर होत्या त्या, डिझायनर ब्लाऊज मध्ये होत्या, तर मग त्याच्यामुळे नाही घेतली.
नाही तर तिच्या पण साड्या छान असतात, आम्ही घेतो तिच्याकडून साड्या. तर अशा पण कमेंट करतात ना, तर मागे मागे अशाच काही कमेंटवरून आहे ना आमच्यात वाद झाले होते, मन वाईट झाले होते. तर त्यामुळे प्लीज काही कमेंट करताना जरा 10 वेळा विचार करा. त्याच्यामुळे तुम्हाला म्हटलं आज क्लिअर करून देऊ, कारण आमच्याकडे बैलपोळ्याच्या सणाला लेक जावई आणि सासूबाई तिघांनाच कपडे घेतात. तर पूजाला तर मी घेणार पण नव्हते, पण उगीच तिने ते जॅकेट घेतलं म्हणून म्हटलं आपल्याकडेच आलेली आहे तर कशाला तिला घ्यायचं, आत्ताच साडी घेतली डोळ्याची, परत परत खर्च. पण तिने 600 रुपयाचं जॅकेट घेतलं म्हणून म्हटलं जाऊ द्या, साडीऐवजी जॅकेट घेतलंय. तर आता साडी घालणार कुठे ती, घरामध्ये पण गाऊनवरतीच राहते, त्याच्यामुळं मग खूप साड्या साड्या होऊन जातात. तर म्हटलं जाऊ द्या आता हे थोडंफार क्लिअर करू, कारण खूप काही कमेंट अशा येतात ना की आमच्यामध्येच गैरसमज होऊन जातात. तर कशाला तुम्ही पण उगीच कमेंट करतात असे काही. दम लागला मला एवढं बोलताना. ठेवते मी आता, जेवण करून घेऊ आम्ही, नंतर बोलू तुमच्याशी. रात्रीचे 11:30 वाजले असतील. पूजाला बोलली की माझ्या केसांना आहे ना छान तेल लावून दे आणि मालिश कर, तर ती आता माझ्या केसांना तेल लावते. आठवड्यातून एकदा तरी मी केसांना आहे ना पचपचीत तेल लावून घेते आणि हे तेल मी घरीच बनवलं आहे, आयुर्वेदिक तेल. याचा रिझल्ट पण मला खूप छान मिळाला. हे तेल बनवताना मी व्हिडिओ पण केलेला आहे, यामध्ये कोणते कोणते पदार्थ टाकले, कोणत्या आयुर्वेदिक वनस्पती टाकल्या, त्या सर्व काही मी सांगितल्या होत्या. जसं जास्वंदीची फुलं, मेथीदाणा, अळशी, कढीपत्त्याची पानं, कांद्याचं बी, अजून बरेच काही पदार्थ टाकले खोबरेल तेलामध्ये. ते सर्व काही उकळून घेतलं आणि त्यानंतर ते गाळून मी काचेच्या वाटीमध्ये ठेवलं होतं. जवळपास मी 4 ते 5 वेळेस ते तेल केसांना लावलं. 1-1.5 महिना झाला असेल, पण माझे केस आहे ना पहिले थोडेसे गळायला लागलेले होते एक महिन्याआधी, पण आता थोडंसं केसांचं गळायचं प्रमाण कमी झालं आणि केस पण दाट झाले आणि केस पण असे मस्त वाढतात पण त्याने, तर छान रिझल्ट मिळाला मला, म्हणून तुम्हाला सांगते. नेहमी मी माझ्याच हाताने केसांची मालिश करते, पण आज पूजाला बोलली तर खूप छान वाटलं. तिने खूप छान पद्धतीने मस्त मालिश केली, थोडीशी माझ्या मानेची पण मसाज केली. आणि रात्री पण मला व्हिडिओ एडिट करायला वेळ मिळाला नाही आणि सकाळी पण मी पूजासोबत लॅबमध्ये गेली होती काही टेस्ट करायला, तर त्यामुळे मग घरी यायला पण उशीर झाला. तिथून पुढे मग मी व्हिडिओ एडिट करायला घेतला आणि तुम्हाला व्हिडिओ उशिरा येतो आहे तर त्याबद्दल माफी. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.